नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नम्रता तुमचं OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर आपण आज इथे आलेलो आहे तो कर निर्धारण अधिकारी नगर परिषदेतर्फे जी भरती डिक्लेअर झालेली आहे त्याचा अभ्यासक्रम, त्याचा वेतन, त्याची पात्रता हे सगळं जाणून घेण्यासाठी. तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अभ्यासक्रम शेवट जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. तर आता आपण बघूया की नेमकी पात्रता, अभ्यासक्रम काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे ते सगळं पाहूया. तर मित्रांनो, याची वयोमर्यादा आहे 21 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी, ओपनसाठी, आणि 21 ते 43 वर्ष आहे कॅटेगरी जे SC, ST, VJNT, DT, OBC यांच्यासाठी आहे 21 ते 43 वर्ष. आणि याची पात्रता आहे कोणताही पदवीधारक, 3 वर्षाची पदवी असू दे तुमची, 4 वर्षाची पदवी असू दे, कोणत्याही विषयातली पदवी असू देत, आणि पदवी तुम्ही घरातून म्हणजे YCMO मधून केलेली असेल तरीही चालेल, आणि पदवीच्या शेवटच्या वर्षाला असेल तरीही तुम्ही परीक्षा द्यायला पात्र असणार आहेत. तत्पूर्वी आमच्याकडे OOAcademy मध्ये न्यू बॅचेस स्टार्ट झालेले आहेत आणि सगळे बॅचेस फेस्टिवल ऑफर आहेत. फेस्टिवल ऑफर याच्यासाठी आहे की सगळ्या बॅचेस वरती आम्ही 60% पर्यंत डिस्काउंट देतोय, तर या संधीचा तुम्ही लाभ घ्या. अंगणवाडी सुपरवायझरची बॅच 5000 होती ऑफरच्या पूर्वी, ती आता फक्त आम्ही 2000 देतोय. सगळ्या जसं की ANM, GNM आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, आणि आता परवाच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की 2026 या वर्षात सगळ्या परीक्षा होणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही या संधीचा लाभ घ्या आणि अभ्यासाला चालू करा. तुम्ही नंतरून ऍड आल्यानंतर तुम्ही बॅच जॉईन करायला गेलात तर तुमचे जास्त तुम्हाला रक्कम भरावी लागणार आहे. स्पेशल नगर परिषदेची सुद्धा यामध्ये बॅच आहे, FDA ची जी बॅच आहे, TET आणि टेटच्या एक्झामसाठी पण बॅच आहे. शिक्षक भरती पण लवकरच सुरू होणार आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल आणि बॅच बद्दल काही माहिती हवी असेल, लवकरात लवकर बॅच जॉईन करा. तर हा नंबर आमचा आहे 8010457760. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आता आपण पात्रता, वयोमर्यादा पाहिलेली आहे आणि आमची बॅच लवकरात लवकर तुम्ही जॉईन करा. आणि एक महत्वाचं म्हणजे आमच्याकडे मेंटरशिप बॅच पण नवीन आम्ही लॉन्च केलेली आहे. मेंटरशिप बॅचचं वैशिष्ट्य आहे की दर 10 दिवसांनी आम्ही झूम मीटिंग अरेंज करतो मुलांसाठी आणि प्रत्येक मुलाचा अनालिसिस करून आम्ही तुम्ही कुठे कसा अभ्यास करायला पाहिजे ते सगळं मार्गदर्शन करतो. आणि प्रत्येक विषयातले तज्ज्ञ शिक्षक त्या मुलाला गायडन्स करतील, तुम्ही कुठे कमी पडत आहात ते. आणि मेंटरशिप बॅचच्या स्पेशल ॲप असणार आहे, त्यांचा ॲप वेगळा असणार आहे, त्यांच्या प्रत्येक विषयाचं त्यांना अनालिसिस करून दिलं जाणार आहे. तर आता आपण बघूयात अभ्यासक्रम आणि ह्या परीक्षेचं स्वरूप काय आहे ते पाहूयात. तर या परीक्षेमध्ये दोन पेपर असणार आहेत, एकाच दिवशी होणार आहेत, पण पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असणार आहेत. पेपर 1 आपला इन जनरल जो सरळ सेवेचा असतो तसा आहे. मराठीचा 15 मार्काचा पेपर असणार आहे, त्याच्यामध्ये व्याकरण, म्हणी, उतार्यावरील प्रश्न हे सगळं असणार आहे. इंग्रजीचा 15 मार्काचा असणार आहे, गुण असणार आहेत 30, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असणार आहेत. बुद्धिमत्ता गणित असणार आहे 15ला, त्याच्या पण 2 गुण असणार आहेत. आणि नेहमीचा सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी हे सगळं या 15 मार्कामध्ये पण असणार आहे. आणि हा पेपर 1 असणार आहे 60 मार्कांना, त्याचे गुण असणार आहेत 120 गुण. आणि पेपर 2 जो आहे हा परत MPSCचाच पॅटर्न आहे, जो की सामान्य ज्ञानचा इथे पण होता, हा इकडे पण आहे. तर पेपर 2 मध्ये बघा, महाराष्ट्राचा भूगोल असणार आहे, मानवी वसाहत आहे, निवडणूक प्रक्रिया आहे, प्रशासनिक कायदे आहेत, कामगार कल्याण, न्यायमंडळ आहे, माहिती अधिकार अधिनियम 2005 आहे, लोकसेवा आयोग अधिनियम आहे 2015चा, भ्रष्टाचार निर्बंध जो कायदा आहे तो 1988चा तोही आहे सेकंड पेपरमध्ये. IT असणार आहे, संगणक, सार्वजनिक वित्त हा जो अर्थशास्त्राचा भाग आहे, सार्वजनिक वित्त, आर्थिक सुधारणा व कायदे, पंचवार्षिक योजना, हे सगळं पेपर 2 चा सिलेबस असणार आहे. पेपर 2 असणार आहे तुम्हाला 40 प्रश्न 80 मार्काला असणार आहे. असं मिळून दोन्ही मिळून तुमचे जे होणार आहेत ते 120 आणि पेपर 1 चे आणि पेपर 2 चे 80 मार्क, असा मिळून 200 मार्काचा हा पेपर असणार आहे. तर असा यातले सगळे विषय आपल्याकडे शिकवले जातील आणि त्याचं योग्य मार्गदर्शनही केलं जाईल. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you.